मित्रांनो, गॅप अप आणि गॅप डाऊनमध्ये कशा प्रकारे आपण एका इंडिकेटरच्या मदतीने ट्रेड करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करू. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. गॅप अप आणि गॅप डाऊनमध्ये जेव्हाही आपण ट्रेड करणार आहे तर आपल्याला सर्वात पहिले ट्रेंड आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. जसं की या ठिकाणी पाहू शकतो की अप ट्रेंड चालू आहे, तर आज आपण एका इंडिकेटरच्या मदतीने गॅप अप आणि गॅप डाऊनमध्ये कशा प्रकारे ट्रेड करू शकतो एका इंडिकेटरच्या मदतीने ते पाहणार आहे. मग आज आपण जे पाहणार आहे मित्रांनो, जेव्हा डाऊन ट्रेंड असतो तेव्हाची जी Strategy ती पाहणार आहे. जसं की आपल्याला आता इथे मार्केटचं सेंटिमेंट हे डाऊन दिसते. आता मग जेव्हाही आपल्याला मार्केटचं सेंटिमेंट डाऊन दिसते आणि त्या सेंटिमेंटमध्ये कधी मार्केट ओपन झालं गॅप अप, लक्षात ठेवा गॅप अप ओपन झालं म्हणजे प्रिव्हियस दिवसाला इथे कुठेतरी क्लोज होतं आणि नेक्स्ट दिवसाला त्याच्यावरती मार्केट हे ओपन होतं, याला आपण गॅप अप ओपन म्हणतो. तर तेव्हा आपल्याला एक इंडिकेटर लावायचं ते आहे व्ही वॅप. आता व्ही वॅपच्या रिगार्डिंग आपल्या चॅनलवर ऑलरेडी एक डेडिकेट व्हिडिओ आहे, तो जाऊन तुम्ही पाहून घ्या की तिच्यामध्ये व्ही वॅप काय, व्ही वॅप कशा प्रकारे आपण त्याला ट्रेड करू शकतो, त्याची बेसिक कन्सेप्ट काय, हे सर्व त्यामध्ये सांगितले. आता आपण त्यामध्ये न जाता आजच्या Strategy वर फोकस करणार आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकून देईल, इथे वरती पण तुम्हाला आय बटनला दिसत असेल तर तुम्ही ती हा व्हिडिओ झाल्यानंतर पाहू शकता. आता सर्वात पहिले आपल्याला डाऊन ट्रेंड आयडेंटिफाय झाल्यानंतर काय करायचं, व्ही वॅप लावायचा. व्ही वॅप काय असतो, व्हॉल्यूम वेटेड ॲव्हरेज प्राईज, म्हणजे व्हॉल्यूम त्याची वेटेड ॲव्हरेज प्राईज इथे आपल्याला आयडेंटिफाय करून दिलेली असते. मग जेव्हाही डाऊनफॉलमध्ये मित्रांनो अशा प्रकारे गॅप अप ओपन होतं, गॅप अप, तर आपल्याला इथे सेल करायच्यासाठी कन्फर्मेशन कसं घ्यायचं आहे, व्ही वॅपच्या खाली एक स्ट्रॉंग कॅन्डल क्लोज होते. स्ट्रॉंग कॅन्डल म्हणजे तिची बॉडी मोठी आहे, शॅडो कमी आहे. तर जेव्हाही ती क्लोज होते तर त्या वरच्या साईडला आपण इथे आपला एस एल ठेवू शकतो आणि इथून आपला कन्फर्म ट्रेड आपण ॲक्टिवेट करू शकतो. तर तुम्ही पाहू शकतात की हे वन वे रॅली तुम्हाला खालच्या साईडला येताना या ठिकाणी दिसते. इझी, काहीच लॉजिक नाही. डाऊनफॉलमध्ये आपल्याला गॅप अप शोधायचं आहे. डाऊनफॉलमध्ये जेव्हाही गॅप अप ओपन होतंय त्या व्ही वॅप लावायचा. व्ही वॅपच्या खाली कधी क्लोजिंग आली तर वरचा लॉजिकली स्टॉप लॉस, जो आपल्याला इथे एक स्विंग दिसतोय त्या स्विंगला आपण इथे स्टॉप लॉस लावू शकतो. तर तुम्ही वन वे रॅली पाहू शकतात, कुठेही स्टॉप लॉस हिट होते आणि खूप मोठा तुम्हाला इथे ट्रेंड पाहायला मिळतोय. मग तुम्ही स्विंग टू स्विंग इथे स्टॉप लॉस स्विच करू शकतात, म्हणजे ट्रेल करू शकतात मित्रांनो. आता नेक्स्ट दिवसाला सुद्धा तुम्ही पाहू शकतात की ऑलरेडी डाऊनफॉल होता, मार्केट इथे गॅप अप ओपन झालं. ओपन झाल्यानंतर ह्या रेड कॅन्डलने स्ट्रॉंग ब्रेकडाऊन दिलं मित्रांनो. इथे आपण सेल करायचं आहे व्ही वॅपच्या खाली, इथे आपला एस एल आहे, एस एल कुठेही हिट झाला आणि हे मार्केटने पुलबॅक घेतला, मार्केट स्लो आणि स्टडी हे आपल्याला खालच्या दिशेला येताना दिसतंय. नेक्स्ट दिवसाला पण इथे मार्केट आहे ना काइंड ऑफ काइंड ऑफ लहानसा गॅप अपने ओपन झालं, पण तिथेही त्याने ब्रेक केलं आणि व्ही वॅपच्या खाली आलं, तर तुम्ही ते सेल करू शकता.
Strategy लक्षात घ्यायची आहे, डाऊन ट्रेंडमध्ये गॅप अप झाल्यावर बोलतोय मी, केव्हाही गॅप अप झाल्यावर नाही. डाऊन ट्रेंड आहे तिच्यामध्ये गॅप अप झाल्यावर. गॅप डाऊन झालं, ब्रेक केलं, ट्रेड मिळाला का? परत पुलबॅक घेतला, परत ब्रेक केलं, ट्रेड मिळाला का चांगला? नाही. म्हणून गॅप अप झाल्यावर काही स्पेसिफिक कंडिशन असतात तेव्हा काही इंडिकेटरचा उपयोग आपण फार युनिक पद्धतीने या ठिकाणी करू शकतो. याचं हे एक उत्तम उदाहरण. आता तुम्हाला हा एक प्रश्न पडला असेल की या ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंगला ही, ही लाईन पाहायला मिळाली असेल, एकदम स्ट्रेट वरच्या साईडला गेली आहे, तर ही का गेली? कारण मित्रांनो मी काय बोललो, नाव काय, व्हॉल्यूम वेटेड ॲव्हरेज प्राईस. तुम्ही जेव्हा ही स्टार्टिंगची कॅन्डल कधी व्हॉल्यूम लावला तर तुम्हाला इथे स्पाईक आलेला दिसतो मित्रांनो, आणि कधीही पहिल्या कॅन्डलला सर्वात मोठा स्पाईक असतो. आपण एक्झाम्पल पाहूयात. इथे मी व्हॉल्यूम प्लेस केला आहे आणि तुम्ही कधी इथे पाहणार जर जी ही पहिली रेड कॅन्डल याच्यावर मी आता सर्कल आणला आहे आणि तुम्ही खालची ग्रीन कॅन्डल पाहू शकता, सगळ्यात मोठी कॅन्डल इथे हायर व्हॉल्यूम आहे, म्हणून आपल्याला हा जो व्हीवॅपमध्ये स्पाईक दिसतो एकदम स्ट्रेट. मुव्हिंग ॲव्हरेज अशा प्रकारे जात नाही, पण व्हीवॅप जातो because of volume आहे. अजून याचं उदाहरण कधी पाहायचं झालं तर तुम्ही कोणत्याही दिवसाची पहिली कॅन्डल पाहायची, जशी की ही इथे पहिली कॅन्डल दिसते तुम्हाला, तर त्यामुळे व्हॉल्यूममध्ये स्पाईक आल्यामुळे हा व्हीवॅप तुम्हाला स्ट्रेट त्या दिशेला येताना दिसतो. आता हे तर झालं डाऊन ट्रेंडमध्ये मार्केट गॅप अप ओपन झालं. आता कधी अप ट्रेंडमध्ये मार्केट खाली ओपन झालं तर आपण याला कशा प्रकारे यूज करू शकतो? तर मित्रांनो इथे तुम्हाला उदाहरण पाहायला मिळतंय, अप ट्रेंड चालू आहे. आता ट्रेंड कसं काय आयडेंटिफाय करायचा, इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर तीन ते चार व्हिडिओ ट्रेंड की कशा प्रकारे आयडेंटिफाय करायचा, मोठ्या टाईम फ्रेमवरनं पण तुम्ही ट्रेंड आयडेंटिफाय करू शकतात किंवा ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. अप ट्रेंडमध्ये मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झाला व्ही वॅपला त्याने मोठ्या ट्रेंड कॅन्डलने कधी क्लोज केलं तर तुम्हाला इथे एक ट्रेड पाहायला मिळतोय. मार्केट खाली आलं, परत त्याला वरच्या साईडला क्लोज केलं तर मार्केट तुम्हाला पाहायला मिळतंय की वरच्या साईडला जाताना दिसते. आपले स्टॉप लॉस पहिले हा असेल, दुसरा हा असेल, तिसरा हा असेल. कधी तुम्ही ट्रेल करता येतं, नाही तर तुम्हाला हे प्रॉफिट सफिशियंट आहे तर तुम्ही ते बुक करून या ठिकाणून एक्झिट करू शकतात. त्याचप्रमाणे आता हे मार्केट इथे आपल्याला पाहायला मिळतंय गॅप अप ओपन झालंय, तर हे आपल्याला काही कामाचं नाही. आपल्याला अप ट्रेंडमध्ये गॅप डाऊन आणि डाऊन ट्रेंडमध्ये गॅप अप, उलट्या पोझिशनला मार्केट ओपन व्हायला हवं. आता आपण परत मागे जाऊ आणि इथे आपल्याला दिसतंय की मार्केट गॅप डाऊन ओपन झालं. जसं व्ही वॅपला कट केलं आपला ट्रेड इथे ॲक्टिवेट होतोय, आपला पहिला स्टॉप लॉस इथे असणार आहे. नंतर तुम्ही swing to swing stop loss trail करू शकतात आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मित्रांनो किती मोठा ट्रेंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
एकदम लहान कन्सेप्ट आहे. कन्सेप्ट काय आहे? मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये गॅप अप ओपन झाला तर व्ही वॅपच्या खाली जेव्हा क्लोजिंग दिली तर आपल्याला सेल करायचं आहे आणि अप ट्रेंडमध्ये मार्केट गॅप डाऊन ओपन झाला आणि व्ही वॅपच्या वरती क्लोजिंग दिली तर आपल्याला इथे बाय करायचं आहे. बेसिक, साधी, सिम्पल कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवायचा. बॅक टेस्ट करा मित्रांनो, कितीदा हिने वर्क केलेला आहे, कमेंट नक्की करा. आणि अशी साधी, सिम्पल आणि एकदम ॲक्युरेसी असलेली, कारण आपला स्टॉप लॉस अजून एका ठिकाणी हिट झाला नाही. जेवढे मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, तुम्ही बॅक टेस्ट करा पंधरा दिवस की कुठे तुम्हाला कोणकोणत्या ठिकाणी ही Strategy अप्लाय होताना दिसते आणि हिची ॲक्युरेसीसुद्धा मेन्शन करा. आणि हे असं नाही की तुम्ही इंडेक्समध्ये यूज करू शकता, हे इवन तुम्ही स्टॉकमध्ये सुद्धा यूज करू शकता मित्रांनो. स्टॉकमध्ये सुद्धा सेम कन्सेप्ट काम करणार आहे. कधी तुम्हाला यावर इन डिटेल व्हिडिओ आहे स्टॉकच्या रिगार्डिंग तर स्टॉक प्लस व्ही वॅप म्हणून कमेंट करा, मी लवकरच तुमच्यासाठी यावर इन डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ कधी आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट करायचीच आहे आणि अशाच प्रकारचे युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.